श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक अजंठा एंटरप्राइजेस, अधिकृत डीलर अल्ट्राटेक सिमेंट. आमच्याकडे अधिकृत डीलर अल्ट्राटेक सिमेंट. आमच्याकडे सळई, पत्रा, अँगल, सिमेंट व सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल योग्य दरात मिळेल. Proprietor Santosh Sahadev Gidde. Mobile number 9579891919 व 9922777919. Prakashwadi, Atpadi. Mobile number 9579891919 व 9922777919. प्रकाशवाडी. श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक उदयराज केटर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शुभ कार्याच्या जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर उदय भिंगे. संपर्क 9657803036. उदयराज डायनिंग हॉल, पंचायत समिती शेजारी. श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक Virat Lakshmi steel and marble, cement, steel, पत्रा, जाळी, वीट व फरशी. प्रोप्रायटर बाळासाहेब घाडगे. संपर्क 9420874855. पत्ता बायपास रोड, वसंतदादा दूध संघासमोर, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक अक्षय प्लायवूड सेंटर, सर्व प्रकारचे हार्डवेअर व फर्निचर मटेरियलसाठी, ST स्टँडजवळ, आटपाडी, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर श्री अशोक रामचंद्र जाधव. संपर्क 8275266030 व 9420792196.
श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक माणदेश ऑप्टिकल्स, ST स्टँडजवळ, मेन रोड, आटपाडी, तालुका आटपाडी. कॉन्टॅक्ट लेन्स, फ्रेम्स इत्यादी उपलब्ध. संपर्क 9561996743 व 9511221652.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तडवळे आटपाडी येथे 2 ते 9 मे अखेर श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. आटपाडी तालुक्यातील तडवळे येथे गेल्या 24 वर्षांपासून चैत्रवैद्य नवमी ते वैशाख शुद्ध द्वितीया या कालावधीत श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. सलग 7 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये पहाटे 4 वाजता काकड आरती, सकाळी 8 वाजता ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 5 वाजता प्रवचन, सायंकाळी 6 वाजता हरिपाठ आणि रात्री 9 वाजता हरिकीर्तन असे दैनंदिन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार 2 रोजी पावणेसर म्हणजे बनपुरी यांचे प्रवचन, रात्री विनोदाचार्य मच्छिंद्र कवडे सुपली पळसी यांचं कीर्तन, शुक्रवार दिनांक 3 रोजी डॉक्टर पल्लव पोद्दार यांचं प्रवचन, रात्री वैद्या विनोद वैभव मोहन पाटील यांचं कीर्तन होणार आहे. 4 मे रोजी सचिन कुंभार दिघांची यांचे प्रवचन, रात्री रामायणाचार्य माधव रसाळ पुणे यांचं कीर्तन, तर रविवारी 5 मे रोजी नानासाहेब रुपनोर यांचं प्रवचन, रात्री सुरेश सुळ यांचं कीर्तन, सोमवारी 6 मे रोजी राजाराम जवळे यांचं प्रवचन होणार असून अनिल दुबुले यांचं कीर्तन होणार आहे. मंगळवारी 7 मे रोजी सुषमा गिड्डे यांचं प्रवचन, रात्री हनुमंत पाटील तासगाव यांचं कीर्तन, बुधवार दिनांक 8 मे रोजी गणेश डांगे यांचं कीर्तन होणार असून गुरुवारी 9 मे रोजी ॲडव्होकेट जयवंत बोधले यांचं सकाळी 10 ते 12 काल्याचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. व्यासपीठ चालक दत्ता खंडाळकर हे आहेत. बळीराम शिंदे, हनुमंत आटपाडकर, हे गायनाचार्य आहेत. चंद्रकांत पांचाळ, केशव कुंभार, सोमनाथ पडळकर हे मृदंगाचार्य असून रामचंद्र बोधले, वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र आळंदी हे हरिपाठ आणि कीर्तन साथ आणि विणेकरी दिनकर गिड्डे करणार आहेत. चोपदार बाळासाहेब गिड्डे करणार आहेत. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे.
पालखी रिंगणात जाऊ द्या, रिंगणात पालखी. पालखी रिंगणात जाऊ द्या. चला, महिला मंडळ आत या, चला. चला.
थांबा थांबा, चला पालखी फिरवून या आणि टोळतवाल्या महिला मध्ये चला. चला चला चला. महिलांनी
72212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.
आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.